नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, ज्या ज्यावेळी विषमुक्त शेती, सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीचा विषय येतो त्यावेळेस पूर्वनियोजन हे फार महत्त्वाचं असतं आणि अशाच वेळी शेतकरी याच ठिकाणी कमी पडतात की त्यांना पूर्व जे नियोजन करता येत नाही. शेतकऱ्यांना जनरली दुकानात जाऊन आयतं घेऊन यायची सवय पडली, भलेही त्याच्यासाठी किती पैसा मोजण्याची शेतकऱ्याची तयारी असते, परंतु जे बाजारात मिळतं ते खरंच योग्य क्वालिटीचं असतं का, याच्याकडेही शेतकरी बंधूंनी लक्ष देणं फार गरजेचं. बाजारात किंवा दुकानात मिळणारं काही शे रुपयांचं खत, खाद्य किंवा औषधं हे काही रुपयात आपण तयार करू शकतो याची जाणीव शेतकऱ्याला आहे, परंतु काही कारणामुळं शेतकरी ते विकत घेण्यावर अधिकचा भर देतो आणि इथंच शेतकऱ्याचा घोळ होतो. तसं पाहिलं तर शेतकऱ्याने औषधं, खतं हे जर घरच्या घरी बनवले तर शेतकऱ्याचा खर्च हा नक्कीच कमी होईल. उत्पादन खर्च कमी झाला तर नफ्यात वाढ होईल आणि हे करणं शेतकऱ्याच्या हातात आहे. परंतु अशा वेळी शेतकरी लक्ष या गोष्टीवर का केंद्रित करत नाही हाही आज सर्वात मोठा प्रश्न आहे. याच माध्यमातून कांद्यासाठी आणि लसणासाठी आपण आज मायकोरायझाचं कल्चर, मदर कल्चर आणून आणि ते मक्याच्या मुळांवर कसं मल्टिप्लाय करता येईल, ते वाढवता येईल आणि काही रुपयात तयार केलेलं हे मायकोरायझा संपूर्ण शेताला कशा पद्धतीने वापरता येईल याची प्रक्रिया आज आपण किमान 2 महिन्या अगोदर सुरू केलेली आहे आणि या माध्यमातून आपण हे मायकोरायझा कल्चर कसं बनवणार आहोत याची प्रोसेस आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपल्याला काही कुंड्यांमध्ये माती भरलेली दिसत असेल. या मातीमध्ये आता आपण काही प्रमाणात मदर कल्चर हे मिक्स करून घेणार आहोत आणि मदर कल्चर मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण मका बियाणं हे लावणार आहोत आणि मका बियाणं लावल्यानंतर हे साधारणतः 2 महिन्यापर्यंत त्याची वाढ होऊ देणार आहोत आणि मातीपासून 4 बोटावर कट करून आणि ज्या मुळ्या या कुंडीमध्ये वाढलेल्या असतील त्या पुन्हा बारीक बारीक तुकडे करून आणि ते आणि ही माती एकत्र पुन्हा मिक्स करून ही मोठ्या प्रमाणात पोल्ट्री खतात मिक्स करणार आहोत आणि ते पोल्ट्री खत कांद्याच्या लागवडीसाठी किंवा लसूण पिकाच्या लागवडीसाठी आपण पूर्ण शेतात पसरवणार आहोत. आणि पसरवल्यानंतर याचा एकच फायदा होतो की ज्यावेळेस कांद्याच्या पिकासाठी मोठ्या प्रमाणात शेवटचे 2 पाण्याची कमतरता भासते आणि ही कमतरता भासू नये मायकोरायझा करतं. मायकोरायझामुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढही मोठ्या प्रमाणात होते. असा दुहेरी उपयोग या मायकोरायझाच्या निर्मितीतून आपण आपला फायदा करून घेणार आहोत. तर आपण आता मायकोरायझा कल्चर या कुंड्यांमध्ये टाकून घेत आहोत. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी NIPHM येथील हे मायकोरायझा मदर कल्चर आहे आणि ते आपण प्रत्येक कुंडीमध्ये असं टाकून घेत आहोत. एक अंदाजेने आपण 5 ते 7 ग्रॅम एका कुंडीला याप्रमाणे घेत आहोत. या पद्धतीने आपण सर्व कुंड्यांमध्ये मायकोरायझाचे मदर कल्चर हे टाकून घेतलेलं आहे आणि याच्यानंतर आपण या प्रत्येक कुंडीत 5-5 मका दाणे हे आपण लागवड करून घेणार आहोत. प्रत्येक कुंडीमध्ये किमान 5 दाणे अशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. सर्व कुंड्यांमध्ये आपण मक्याचं बियाणं हे टोकून घेणार आहोत आणि टोकल्यानंतर त्याच्यावर पुन्हा काही प्रमाणात माती टाकून आणि अशा पद्धतीने सर्व कुंड्यांमध्ये आपण मका बियाणं टोकन करून आणि त्याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी सोडलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर ही सध्याची परिस्थिती आहे. बरोबर 2 महिन्यांनी आपण या मका जो वाढून येईल त्याची कटिंग करून आणि मायकोरायझा मल्टिप्लाय करण्यासाठी घेणार आहोत.